VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज अडुसष्टावी पुण्यतिथी असून या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा नवापूर येथे शहरातील नागरिक व अनुयायी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली. या कार्यक्रमात बुद्धवंदना म्हटली. यानंतर पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, वनपरिक्षेत्र अधिकारी, मुख्याधिकारी, गटविकास अधिकारी, इतर शासकीय अधिकारी नवापूर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत आदरांजली वाहिली. नंतर शहरातील आजी माजी लोकप्रतिनिधी प्रकाश पाटील, अजय पाटील, विशाल सांगडे, विश्वास गढरी, नरेंद्र नगराडे व डिजिटल मीडिया पत्रकार अध्यक्ष सुनील वाघ, विजय तिजवीज, दर्शन ढोले, अशोक साठे यांनी देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत आदरांजली वाहिली व या परिसरात पोलिसांनी देखील बंदोबस्त ठेवला होता. या कार्यक्रमात उपस्थित असलेले मान्यवर नरेंद्र नगराडे, माजी नगरसेवक मनोहर नगराडे, प्रदीप नगराडे, प्रकाश पाटील, सुनील वाघ, विजय तिजवीज, दर्शन ढोले, अजय पाटील, हेमंत प्रकाश पाटील, अविनाश बेंद्रे, कमलेश ढोले, विश्वास गढरी, माजी नगरसेवक विशाल सांगडे, माजी नगरसेवक छोटू अहिरे, लक्ष्मण अहिरे, दिनेश नगराडे असे अनेक अनुयायी व नागरिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, Navapur.
आणि सात डिसेंबरला बाबासाहेबांवर शासकीय इतमामात बौद्ध पद्धतीने अंत्यसंस्कार हे करण्यात आले. तर अशा या क्रांती सूर्याला, ज्ञानाच्या अथांग सागराला आज आपण संपूर्ण भारतामधूनच नव्हे तर देश विदेशातून हा सहा डिसेंबर हा अत्यंत दुःखाचा असा दिवस या ठिकाणी पाळण्यात येतो. महान साहित्यिक परके अत्रे के परके अत्रे बाबासाहेबांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित होते. अत्र्यांनी असं म्हटलेलं आहे, आचार्य अत्रे असं म्हणतात की बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेला जो अथांग जनसमुदाय होता तो शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. लाखो लोकांनी या नेत्याला भावपूर्ण साश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिला. असा बाबासाहेब पुन्हा होणे नाही. म्हणून मी एवढंच म्हणेल, हा दुःखाचा दिवस आहे. घायाळ पाखरांना पंख the less तू, घायाळ पाखरांना पंख the less तू, मुक्या वेदनांना शब्द the less तू, तुझ्याच चेतनेने जगण्यास अर्थ आला, युगायुगांचा शोषितांचा उद्धार बा भीमा तूच केला. अशा या महामानवाला कोटी कोटी वंदन करू.